8 दिवसांमध्ये येणाऱ्या वारांना आपण काही ना काही सेवा करत असतो. तर आता सध्या चैत्र महिना सुरू आहे, तर मी सेवा सुरू केलेली आहे. म्हटलं आज चांगला दिवस आहे आणि हा चैत्र महिना जो आहे तो नवरात्रीचा दिवस असतो आणि या दिवसांमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी घटं बसविल्या जातात. परंतु मी घट न बसवता बाकीच्या गोष्टी ह्या घरात करत असते. तर आदल्या दिवशी स्वामींचा प्रकट दिवस होता, तर म्हणून अशा प्रकारे मी केंद्रात आलेली होती. आणि बघा मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे. तर आज मंगळवार आहे आणि कुलस्वामिनी कुलदेवींची पूजा, उपवास, उपासना मी कशा प्रकारे करते आणि सुरुवात कशा प्रकारे केलेली आहे अशी बरीचशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. तर बघा मी आज मंगळवार आहे आणि मंगळवारी म्हटलं चला आपल्याला काल जमलं नाही स्वामींचं दर्शन घेण्यासाठी, तर आज मी केंद्रात आलेली आहे. तर बऱ्याचदा काय होतं, मनामध्ये खूप इच्छा होती की आपण केंद्रात जायला पाहिजे, जायला पाहिजे, परंतु आपल्याला अडथळे येतात आणि आपण त्याच्या मार्फत काय करतो, जाण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्यावेळेस आपण जातो ना, तर असं समजायचं की स्वामीसुद्धा आपली परीक्षा बघते की आपला हा सेवक जो आहे तो आपल्या दर्शनाला येतो किंवा नाही. वेळात वेळ काढून का असेना आपण जाणं गरजेचं आहे. तर आपण इतर वेळेस नाही, परंतु अशा काही ठराविक ज्या दिवसांमध्ये आहे तर आपण नक्कीच केंद्रामध्ये म्हणा, मंदिरांमध्ये म्हणा गेलं पाहिजे आणि त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे. तर अशा प्रकारे मी सकाळी सकाळी ज्यावेळेस 10:30 झाले होते, 11 10:45, तर त्यावेळेस मी असं केंद्रामध्ये आली आणि केंद्रामध्ये दर्शन वगैरे झालं. त्याच्यानंतर मार्केटमध्ये सुद्धा जायचं होतं आणि म्हटलं चला आज मंगळवार आहे, कुलस्वामिनीची सेवा करायची आहे, तर मंगळवार करायचे होते, म्हणून मी देवीच्या दर्शनासाठी सुद्धा मंदिरात जाणार आहे. तर आपण पुढे बघूच मी कोणत्या मंदिरात आलेली आहे. तर या ठिकाणी ज्यावेळेस होम सुरू होता तर म्हटलं 5 मिनटं थांबली मी आणि परत तशीच निघाली. तर अशा प्रकारे स्वामींचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. आणि बघा शमीचं झाड आहे या ठिकाणी आणि पिंपळाचंसुद्धा. तर ही खूप मोठाली वृक्ष आहेत, फार पूर्वीची आहेत. तर ह्या ठिकाणी जे गार्डन आहे तर स्वच्छतेचं काम सुरूच राहतं नेहमी, म्हणून हे स्वामींचं जे केंद्र आहे मालेगावमध्ये तर खूप सुंदर आहे. तर बघा त्याच्यानंतर मी देवीच्या दर्शनासाठी इथे मंदिरात आलेली आहे. तर सकाळी सकाळी म्हटलं चला आपल्याला उपवास करायचा आहे आणि 11 मंगळवारांचं व्रत करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण देवीचं दर्शन घेऊया म्हटलं, तर दर्शन झालं आणि ओटीसुद्धा भरलेली आहे.
त्याच्यानंतर म्हटलं घरी गेल्यानंतर आपण आपलं नित्य जी कामं असतात ती करूया. तर बघा, ज्यावेळेस आपण उपवास करतो, कोणतीही सेवा करतो किंवा पोथी वाचन करतो, तर असं म्हणतात ना की वडीलधाऱ्या माणसांचे आपण म्हणजे त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि नंतरच आपल्या शुभ कामाला सुरुवात करायची. तर आता वडीलधारे म्हटलं तर घरात कोणी नव्हतं, तर म्हटलं चला देवीचं दर्शन घेऊनच आपण सुरुवात करूया. त्याच्यानंतर घरी आली आणि घरी आल्यानंतरसुद्धा बरीचशी कामंसुद्धा होती. तर बघा, मी सकाळी सकाळी जायच्या आधी पूजापाठ वगैरे सर्व करून घेतलं आणि त्याच्यानंतरच बाहेर पडले, कारण म्हटलं घरी आल्यानंतर आपल्याला उशीर होईल. खरं तर आज उशीरच झाला, पाणी वगैरे झाडांना टाकायचं होतं. कारण काय सकाळी सकाळी जर टाकलं तर 12च्या आधी तर चांगलं असतं, परंतु आता बाहेर गेल्यामुळं काय झालं, उशीर झाला. तर म्हटलं चला आपण सकाळीच टाकून घेऊया, कारण 12 जरी वाजले म्हटलं किंवा 1 जरी वाजला तरी टाकून घेऊ म्हटलं. संध्याकाळी कसं होतं, खूप उशीरून जातो आणि आपण कुठे बाहेर जाणार असतो किंवा काय. तर बघा, हे सर्व काही करत असताना मी अशा प्रकारे 2 मुळे तोडलेली आहेत. तर फर्स्ट टाईम माझ्या झाडांना अशा प्रकारे 2 मुळे आली होती. तर म्हटलं चला आपण ते सुद्धा काढून घेऊया, कारण छोटीच मी काढली, कारण जास्त मोठं होण्यासाठी काय झालं, शेवंतीच्या कुंडीमध्ये ते उगवलेले होते आणि जो दोन्ही जे आहेत ना अगदी जवळजवळ होते. म्हटलं यांची वाढ तर काही एवढी होणार नाही पाहिजे तशी म्हटलं, म्हणून मी काढले आणि खरंच खूप छान होते ते. आता हे जे फूल आहे हे एप्रिल महिन्यामध्ये येणारे आहे. तर अशा प्रकारे बरीचशी फुलं आता उगवायला लागलेली आहेत. तर गार्डनची शोभा वाढवण्यासाठी आपण याचा समावेश करावा. तर अशी बरीचशी झाडं जी आहेत तर ती आपल्याला पूजेला चालत नाही, परंतु आपल्या गार्डनची शोभा वाढवण्यासाठी नक्कीच चालतात. तर अशी मी बरीचशी झाडं लावलेली आहेत, अगदी शोची म्हणा किंवा अशीच म्हणा. तर काही फुलं चांगली असतात, तर काही थोडी आपण शो म्हणून वापरू शकतो. आणि त्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे मी आज माशांना अन्न दिलेलं आहे खायला. त्यावेळेस मी टेरेसवर येते तर झाडांना पाणी वगैरे टाकते आणि लक्ष जातं मात्र ह्या माशांकडे. तर पाणी टाकल्यानंतर मी त्यांनासुद्धा खायला देत असते. त्याच्यानंतर हे झाड बघा आज किती सुंदर फुलांनी बहरलेलं आहे. तर हे साधारणतः वर्ष म्हणजे पूर्ण वर्षभरामध्ये फुलं येत असतात, पण अधूनमधून, परंतु ह्या महिन्यामध्ये तर हे झाड खूप छान बहरून जातं फुलांनी आणि पानं कमी आणि फुलं जास्त असं सुद्धा दिसतं बरं का. तर आता खूप मोठं झालेलं आहे. तर अशा प्रकारे माझं गार्डन आहे. त्याच्यानंतर सायंकाळ झाली त्यावेळेस मला दिवाबत्ती करायची होती, तर तुळशीजवळ दिवा, आपल्या हॉलमध्ये दिवा, तर असं सर्व काही मी लावायला सुरुवात केली. आणि बघा, मी खरं तर संध्याकाळी म्हणजे लवकरच पूजा केलेली आहे, कारण सकाळी मला शक्य झालं नाही कुंकुमार्चन करणं वगैरे, म्हटलं तर आपण सायंकाळी करूया. तर अशा प्रकारे मी दिवे वगैरे प्रज्वलित केले बऱ्याच ठिकाणी, म्हणजे तुळशीजवळ, हॉलमध्ये, उत्तर दिशेला, आणि रांगोळीसुद्धा आज काढलेली आहे. तर स्वच्छता केल्यानंतर अशा प्रकारे छोटी का असेना रांगोळी काढावी, तर त्यानेसुद्धा आपलं घर म्हणा तर आपली वास्तू ही प्रसन्न होत असते.
बराच वेळा मी ह्या धूपपात्रामध्ये धूप लावायची, परंतु आता दिवा लावायला सुरुवात केलेली आहे. तर अगदी माझं म्हणजे पूर्वेकडे आहे हे ठेवलेलं आणि उत्तर भिंतीला, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण या ठिकाणी दिवा लावूया, कारण मेन एंट्रीला जर राहिलं तर सायंकाळच्या वेळेस प्रसन्नता वाटत असते आणि हवेमुळे काय होतं दिवासुद्धा विजत नाही, कारण बाकी ठिकाणी जर ठेवला तर तो विजून जायचा. परंतु मला हे एक चांगली आयडिया मिळालेली आहे की या धूपपात्रामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आणि अशा प्रकारे लावायचा हॉलमध्ये. तर हॉलमध्ये बघू शकता अशा प्रकारे मी इथे सुद्धा धूप लावलेला आहे आणि फुलं अर्पण करून झालेली आहे. त्याच्यानंतर म्हटलं चला आता आपल्याला पूजा करायची आहे, ते म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. तर बघा आपली कुळदेवी कोण आहे आणि कोणतं गाव आहे आणि कुठली आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच पाहिजे आहे. आणि आपल्या देवघरामध्ये मेन स्थान तिचं असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या देवघरामध्ये छोटासा फोटो म्हणा किंवा मूर्ती म्हणा, टाक म्हणा असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आपल्या कुळदेवीचे आपण ज्यावेळेस उपवास करतो तर व्रत करतो तर आपण किती करायचे आहे, तर मी संकल्प केला आहे की 11 मंगळवार करेल. आणि ही सेवा अत्यंत प्रभावशाली सेवा आहे, ही कुणालाही करता येईल, असं नाही की पुरुष म्हणा, स्त्री म्हणा किंवा मुलगी म्हणा, कोणालाही करता येईल, मनापासून करायची असते. तर बघा माझ्याकडे फोटो आहे, टाक नाही, देवीची मूर्ती नाही, म्हणून मी काय केलेलं आहे, सुपारी देवस्वरूप मांडली, म्हणजे ती कुळदेवीची सुपारी म्हणून ठेवली आणि अशा प्रकारे सुरुवातीला पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि अभिषेक घातलेला आहे, मंत्र म्हटलेले आहे या ठिकाणी. आणि तुम्ही आता ही सुपारी बघितली असेल मी कशा प्रकारे ठेवलेली आहे. तर अगदी म्हणजे कुळदेवीचा फोटो आहे आणि फोटोच्या अगदी समोर मी सुपारी अशा प्रकारे ठेवली आणि त्याच्यानंतर याच्यावरच कुमकुम अर्चन करायला सुरुवात केली. आपल्या देवघरामध्ये देवांपैकी सगळ्यात महत्त्वाची आपली देवी म्हणजे कुळदेवी, तर हिचीसुद्धा सेवा वेळोवेळी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हा चैत्र महिना आहे, चैत्र महिन्यामध्ये आपण आपल्या कुळदेवीला प्रसन्न करू शकतो. त्याकरिता आपण अशा प्रकारे कुमकुम अर्चन विधी करायचा. त्याच्यामध्ये श्रीसूक्त म्हणा, तुम्ही लक्ष्मी अष्टकाचे पाठ करा ह्या दिवसांमध्ये, किंवा तुम्ही विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, नवावर्ण मंत्र, अशा प्रकारे बरंचसं स्तोत्र मंत्र आपण आपल्या कुळदेवीचा मंत्र किंवा आरती कुळदेवीची असं बरंचसं काही वाचन वगैरे करू शकतो. आणि यामुळे सुद्धा आपल्यावर आपली कुळदेवी ही प्रसन्न होऊ शकते. हे बघा थोड्या का प्रमाणामध्ये का असेना आपण अशा प्रकारे देवी याची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर ज्यावेळेस आपण कुळदेवीचे मंगळवार करतो ना तर त्यावेळेस उपवास करायचा, मात्र तिखट मीठ न खाता आपण फळं खाऊ शकतो. अशा प्रकारे सोपे हे उपवास आहे आणि त्या दिवशी आपण घरामध्ये आपलं वातावरणसुद्धा प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करावा. कुलदेवीची सेवा जर करायची असेल तर मंगळवार किंवा शुक्रवार ह्या 2 दिवसांमध्ये तुम्ही सुद्धा करू शकता. तर तुम्हाला आजची दिलेली ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Video तुम्हाला कसं वाटलं, युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान आणि युजफुल माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.